नमस्कार. सत्यव्रत चॅनेलच्या You Be The Third Umpire या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये भारत देशामध्ये दोन अत्यंत विरोधाभासी चित्र दिसत आहेत. एक चित्र जे आहे ते अत्यंत बेजबाबदार अशा वर्तनाचं चित्र आहे आणि दुसरं जे चित्र आहे ते अत्यंत जबाबदार आणि प्रोफेशनल राज्यकारभाराचं चित्र आहे. आजच्या भारत देशातली ही परस्पर विरोधी चित्र बघून मन आश्चर्यचकित होतं. सत्यव्रत चॅनेलच्या You Be The Third Umpire या कार्यक्रमात आज आपण ही दोन्ही चित्र बघणार आहोत आणि त्यांच्यावर विचार करणार आहोत. आतंकवादाचा प्रश्न आपल्या समोर गेली कित्येक दशकं उभा आहे. गेल्या काही वर्षातला विचार करायचा तर सोळा साली उरी हल्ला झाला, त्यानंतर लगेचच सर्जिकल स्ट्राईक झाला. त्यावेळी देशामध्ये खूप मोठं नॅरेटिव्ह सेट झालं, घर में घुसके मारा. मग काही काळानं पुलवामा झालं, त्यानंतर बालाकोट स्ट्राईक झाला, एअर स्ट्राईक झाला. परत एकदा भारतामध्ये त्यावेळेस युफोरिया तयार झाला, म्हणजे एक अत्यानंदाची लाट तयार झाली. पुन्हा तेच नॅरेटिव्ह, घर में घुसके मारा. मग आता पहलगाम झालं, मोठे एअर स्ट्राईक्स केले गेले. आता पुन्हा एकदा अत्यानंदाची लाट आली आहे, घर में घुसके मारा. हा झाला सगळा भावनिक भाग. आता आपण शांतपणे बघायला लागलो तर आपल्या लक्षात येतं की या संपूर्ण बाबतीमध्ये भारत एक निश्चित नीती धरून, नीती घेऊन प्रतिकार करतोय. एका एका अत्यंत जटिल प्रश्नाला एक एक पाऊल शांतपणे पुढे टाकत, सिस्टमॅटिकली पुढे जात प्रतिकार करतोय. या प्रतिकारामध्ये एक निश्चित नीती आहे. उरी हल्ला झाल्यानंतर आपण एलओसी ओलांडून आत गेलो तेव्हा पायदळाची एक तुकडी कारवाई करून परत आली. पुढे पुलवामा झालं तेव्हा बालाकोटचा एअर स्ट्राईक केला गेला, तेव्हा सुद्धा एलओसीच्या पलीकडे स्ट्राईक केले गेले, पण ज्या विमानांनी स्ट्राईक केले त्या विमानांनी सीमा त्यावेळेस ओलांडली नव्हती. यावेळी सुद्धा मोठी मिसाईल्स वापरली गेली, म्हणजे उरीपेक्षा मोठा हल्ला केला गेला. बालाकोटचा हल्ला जो होता तो उरीपेक्षा जास्त मोठा होता. आता पहलगाम हल्ल्यानंतर बालाकोटपेक्षा मोठा हल्ला केला गेलेला आहे. यावेळी हल्ले फक्त पाकव्याप्त काश्मीरपर्यंत मर्यादित ठेवले गेले नाहीत. यावेळी पाकिस्तानची सीमा क्रॉस करून पाकिस्तानच्या भूमीवरची अतिरेक्यांची केंद्र उडवली गेली. पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाच आणि प्रत्यक्ष पाकमध्ये चार हल्ले केले गेले. यावेळी दोन गेल्या दोन वेळी केले गेले त्यापेक्षा खूप जास्त नुकसान केलं गेलंय. म्हणजे भारत दर हल्ल्यानंतर आधीच्या हल्ल्यापेक्षा पाकिस्तानला जास्त जास्त किंमत भरायला लावत चाललेला आहे. एक निश्चित नीती त्यामागं आहे. यावेळी भारतीय विमानांनी पाक सीमा न ओलांडता सीमेपलीकडची आतंकवादाची ठिकाणं पहिल्याच दिवशी उडवून टाकली. म्हणून सात तारखेला भारताने जो हल्ला केला त्यावर भारत असं म्हणला की आमचा हल्ला मेजर्ड होता, प्रपोर्शनेट होता आणि नॉन एस्कलेटरी होता. थोडक्यात सांगायचं तर आम्हाला जेवढा तुम्ही त्रास दिलेला आहे तेवढ्याच प्रमाणात आम्ही तुम्हाला शिक्षा केलेली आहे. तेव्हा आता परत तुम्ही जर आमच्यावर हल्ला केला तर तो तुम्ही नवीन हल्ला केला गेलेला आहे आमच्यावर असं समजून आम्ही पुन्हा प्रतिकार करू. तेव्हा तुम्ही या हल्ल्याचा विचार करू नका, आम्हाला युद्ध सुरू करायची इच्छा नाही. भारताने ही भूमिका घेतल्यावर पुढे पाकिस्तानने आठ, नऊ आणि दहा या तारखेला ज्या ज्या वेळेस हल्ले केले त्या प्रत्येक वेळेस त्यांनी हल्ला केल्यानंतर भारताने त्या हल्ल्याला करारा असा जबाब दिला. यावेळी मात्र भारताने पाकिस्तानच्या लाहोर आणि रावळपिंडी अशा सारख्या महत्वाच्या अनेक लष्करी तळांवर हल्ले केले. परंतु विशेष गोष्ट म्हणजे भारताने हे हल्ले आपल्या स्वतःच्या सीमेच्या आत राहूनच केले. यावेळी शेवटपर्यंत आपण आपली विमानं आणि आपलं सैन्य आपल्या सीमेच्या आतमध्येच ठेवलं. पाकमध्ये आतपर्यंत हल्ला करण्यासाठी आपण मुख्यतः ड्रोन्स आणि मिसाईल्स वापरली. लाहोरमधली एअर डिफेन्स सिस्टीम आपण नष्ट केली. पाकिस्तानने पुढचे हल्ले केले तेव्हा भारतानं पाकिस्तानचं कुठलंही ड्रोन किंवा मिसाईल आपल्या देशामध्ये खोलवर घुसू दिलं नाही. आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमने त्यांची सगळी मिसाईल्स आणि जी आहे ड्रोन्स त्यातली बहुतेक हाणून पाडली. पाक आपली air system air defence system भेदू शकला नाही असंच म्हणायला लागेल. आता यावेळेस भारतानं रावळपिंडी सारख्या पाकिस्तानच्या पार मध्यभागी असलेल्या विमानतळांवर हल्ला केला. हे जे अत्यंत खोलवर असे हल्ले केले गेले, हे हल्ले पाकिस्तान रोखू शकला नाही आणि भारताने दिलेला पाकिस्तानला फार मोठा संदेश होता. आम्ही न्यूक्लिअर राष्ट्र आहोत, त्यामुळे आमच्यावर भारत भारत हल्ला करू शकणार नाही हा विचार करून पाकिस्तान आतंकवादी कारवाया करत होता. भारताने यावेळेस जगाला दाखवून दिलेलं आहे की न्यूक्लिअर देशावर सुद्धा हल्ला होऊ शकतो.
भारताने दाखवून दिलंय की कुणी जर आपल्या न्यूक्लिअर छत्राच्या आड बसून आम्हाला त्रास देणार असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही अगदी न्यूक्लिअर युद्धाची सुद्धा रिस्क घ्यायला तयार आहोत. या संपूर्ण कारवाईमध्ये भारत सरकार आणि तिन्ही सैन्य दलांनी पाकिस्तानी आतंकवादाचा अत्यंत समर्थपणे प्रतिकार केलेला आहे. आम्हाला आतंकवादाचा त्रास नको आहे आणि तुमच्याशी युद्ध सुद्धा नको आहे असा हा संदेश दिला गेलेला आहे. भारताने अत्यंत योग्य पद्धतीनं सर्व आंतरराष्ट्रीय संकेत पाळून हे सगळं केलेलं आहे. एक जबाबदार राष्ट्र म्हणून या युद्धामध्ये भारत वागलेला आहे. कुठल्याही भारतीयाला अभिमान वाटावं अशा पद्धतीनेच हे सगळं केलं गेलेलं आहे. त्याबाबत पंतप्रधान मोदी, भारत सरकार आणि भारताच्या तिन्ही सैन्य दलांचं अभिनंदन करणं योग्यच ठरेल. अगदी विरोधी पक्ष सुद्धा भारत सरकारच्या मागे उभे राहिले, त्यामुळे त्यांचं सुद्धा अभिनंदन करणं या ठिकाणी योग्य ठरेल. आता हे सगळं जबाबदार वर्तन बघून झाल्यानंतर आपण आपली नजर भारतात सुरू असलेल्या मोदी भक्त आणि मोदी विरोधक यांच्याकडे वळवली तर अत्यंत विदारक असं चित्र आपल्याला दिसू लागतं. मध्यरात्री हल्ला झाला आणि सकाळ होता होता पहिला वाद सुरू झाला. या हल्ल्याचं श्रेय कुणाचं? भक्त ओरडू लागले मोदी मोदी मोदी, विरोधक ओरडू लागले सैन्याचे अभिनंदन, सैन्याचे अभिनंदन, सैन्याचे अभिनंदन. कित्येक व्हॉट्सअप ग्रुपवर दिवसभर भांडणं झाली. एका ग्रुपमध्ये तर दोन्ही बाजूच्या मिळून जवळजवळ निम्म्या मेंबर्सनी ग्रुप सोडला. तसं बघायला गेलं तर श्रेय मोदीजी आणि सैन्य या दोघांनाही द्यायला पाहिजे, परंतु राजकीय नेत्याला श्रेय द्यायचा प्रघात आहे. एकाहत्तर सालचं युद्ध इंदिरा गांधी यांनी जिंकून दिलं, दुसरं महायुद्ध चर्चिलने जिंकलं, दुसरं महायुद्ध हिटलर हरला असं म्हणायचा प्रघात आहे आणि तो योग्य सुद्धा आहे. मोदीजी पंतप्रधान झाल्यावर अतिरेकी हल्ल्याला जबाब म्हणून सीमापार हल्ले करण्याचा डॉक्ट्रिन स्वीकारला गेला. प्रत्येक वेळेस मोदीजी आपला निश्चय घेऊन सैन्याच्या मागे उभे राहिले, त्यामुळे हे सगळं श्रेय त्यांचंच आहे, हे मान्यच करायला पाहिजे. परंतु विरोधी पक्ष आणि सोशल मीडिया विरोधक आणि युट्यूब विरोधक हल्ला झाल्यावर दिवसभर सैन्याचं अभिनंदन करत राहिले. सैन्याचं अभिनंदन करायलाच पाहिजे, परंतु मोदीजींचं सुद्धा अभिनंदन व्हायला पाहिजे होतं, कारण पहलगाम हल्ल्याला हेच विरोधक मोदीजींना जबाबदार धरत होते. भारतावर हल्ला झाला की मोदीजी जबाबदार आणि भारतानं काही यश मिळवलं की सैन्य जबाबदार, असं कसं म्हणता येईल?
या उलट मोदी भक्त ते मोदी विरोधकांना बर्नॉल लावायला सांगू लागले. एकूण आविर्भाव आविर्भाव असा होता की आता जगाच्या अंतापर्यंत आतंकवादाचं कंबरडं मोडलं गेलेलं आहे. आणि आता जग मुख्य सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे की आता जगाच्या अंतापर्यंत बीजेपीची सत्ता असणार आहे. दुसरं महायुद्ध जिंकून दिलं तरी चर्चिल निवडणूक हरला होता याची कुणालाच आठवण नाही. एकाहत्तरचं युद्ध जिंकून दिल्यानंतर तीन वर्षामध्ये सत्ता टिकवण्यासाठी आणीबाणी लावण्याची पाळी इंदिरा गांधींवर आली होती याची कुणाला आठवण नाही. नुसता उन्माद, प्रत्येक वेळी तेच नॅरेटिव्ह. उरीच्या वेळी घर में घुसके मारा है, नानी याद दिला दी है, आता कुणाला भारताच्या भूमीवर पाय ठेवण्याची हिंमत होणार नाही. बालाकोट झाल्यावर परत एकदा घर में घुसके मारा है, नानी याद दिला दी है, आता भारताच्या भूमीवर पाय ठेवण्याची हिंमत कुणाला होणार नाही. आता सुद्धा एअर स्ट्राईक झाल्यावर पुन्हा तेच. जणू काही क्रॉस बॉर्डर स्ट्राईक्स हेच आतंकवादावरचं शेवटचं उत्तर आहे. असं असतं तर जगामधला आतंकवाद जो आहे तो एकमेकांच्या सीमा पार करून, सीमा पार हल्ले करून संपवला गेला नसता का? पाकिस्तान एक न्यूक्लिअर राष्ट्र आहे, त्याच्या सीमा पार करून जाणं नसत्या धोक्याला आमंत्रण आहे, हे कुणाला लक्षात घ्यायचंच नाहीये. एकानं हे लक्षात आणून दिलं एका ग्रुपवर, तर त्या व्हॉट्सअप ग्रुपवर लगेच सुरू झालं, घर में घुसके मारा है, बर्नॉल लाव, तू फ्रस्ट्रेटेड आहेस. गोदी मीडिया सुद्धा तसाच. त्यांनी तर वॉर गेम्स मधल्या क्लिप्स दाखवायला सुरुवात केली खरं वॉर म्हणून. बॉम्बिंग करणाऱ्या लढाऊ विमानांच्या क्लिप्स हे लोक दाखवत राहिले. कुठलाही चॅनेल उघडा, वाटत होतं की पाकिस्तानात भारताची शेकडो विमानं घुसली आहेत आणि लगातार बमबारी चालू आहे. पाकिस्तान हे सुद्धा न्यूक्लिअर राष्ट्र आहे हे सुद्धा सांगण्याची सोय उरली नव्हती. लगेच तू देशद्रोही आहेस. हल्ला झाल्याचं कळल्यावर मोदी भक्तांमध्ये उत्साहाची एक लाट उसळली. त्यात पाकला धडा शिकवल्याचा आनंद जास्त होता की आता मोदी विरोधकांची गोची होणार याचा आनंद जास्त होता हे सांगता येणार नाही, पण प्रेक्षक स्वतः ही कल्पना करू शकतात. गोदी मीडियानं तर हलकल्लोळ उडवून दिला. या सगळ्या गोंधळावर एक छान विनोद आला व्हॉट्सअपवरती. आज तकचा लाहोरवर कब्जा, एनडीटीव्हीनं रावळपिंडी घेतलं, इस्लामाबादवर एबीपीचा झेंडा, झी न्यूजनी कराचीत मुसंडी मारली. आता हे सगळं फक्त मोदीजींना सांगायचं राहिलं आहे. भारतानं सीमा ओलांडली सुद्धा नव्हती आणि हे लोक इस्लामाबादवर ताबा, कराची घेतलं, कराची बंदर बॉम्ब केलं, अशा सगळ्या बातम्या देत होते.
एका बाजूला मोदीजींची पाकनीती भारताचा आपला गौरव वाढवत होती, भारताचा गौरव वाढवत होती आणि त्याच वेळेस मोदीजींनी पाळलेला गोदी मीडिया भारताची लाज घालवत होता. भारतात एक आरडाओरडा करणारे टीव्ही अँकर आहेत, त्यांची सुद्धा हीच अवस्था. हल्ला झाल्यावरचं सकाळचं पहिलंच ब्रॉडकास्ट याचं सुरू झालं. Mister Rahul Gandhi, Missus Sonia Gandhi and Mister Mallikarjun Kharge, now you will keep your mouth shut for next two years. आता दोन वर्ष तुम्ही काही बोलायचं नाही. का? एक हल्ला झाला म्हणून भारतातले सगळे प्रॉब्लेम संपले का? शेतमालाला योग्य भाव मिळाले का? बेरोजगारी संपली का? गरिबी संपली का? देशातल्या बँकांकडून हजारी हजारो कोटींची कर्ज घेऊन पळालेल्या लोकांना भारतात आणलं गेलंय का? मग सकाळी दहाच्या सुमारास भारत सरकारची प्रेस कॉन्फरन्स झाली. त्यात एक अतिशय चांगली गोष्ट केली गेली, ग्रेट गोष्ट केली गेली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये भारताच्या परराष्ट्र सचिवांच्या बरोबर सैन्य दलामधल्या दोन महिला सुद्धा हजर होत्या. एक होत्या कर्नल सोफिया कुरेशी आणि दुसऱ्या होत्या विंग कमांडर व्योमिका सिंग. त्यांनी मुख्य ब्रीफिंग केलं. हा मोदी सरकारचा मास्टर स्ट्रोक होता. भारतात धार्मिक फूट पडावी म्हणून धर्म विचारून पहलगाम हल्ला केला हल्ला केला गेला. काश्मीरात पर्यटक जाऊ नये, काश्मीरी मुसलमान श्रीमंत झाले तर अलगाववादाचा पराभव होईल म्हणून धर्म विचारून हत्या केल्या गेल्या होत्या. असा डाव रचणाऱ्या पाकिस्तानला भारतातल्या धार्मिक सलोख्याचं एक प्रतीक दाखवलं गेलं. भारतीय स्त्रियांच्या डोळ्यादेखत त्यांच्या पतींची हत्या करून त्यांना निरोप देऊन परत पाठवलं गेलेलं होतं. आज भारतातील स्त्रियांनी त्याच हल्ल्याविरुद्धच्या हल्ल्याची माहिती पाकिस्तानला दिली. त्या दोन महिलातली एक होती मुस्लिम आणि एक होती हिंदू. त्यात सुद्धा जी मुस्लिम अधिकारी होती तिचं पहिलं नाव होतं सोफिया, म्हणजे पहिलं नाव ख्रिश्चन असलेली एक मुस्लिम. एक ग्रेट नॅरेटिव्ह सेट केलं गेलं. हे सगळं बघून अभिमान वाटतो ना वाटतो तोच एका विवेकशील धर्माच्या लोकांच्या दुकानावर बहिष्कार टाकण्याचे मेसेजेस येऊ लागले, नव्या दमानं येऊ लागले. असे हे मेसेजेस विविध I T cells कडून का फिरवले गेले असा प्रश्न तेव्हा माझ्या मनात येत राहिला. अगदी सोफिया कुरेशी यांच्या विरुद्ध सुद्धा मेसेजेस पसरवले गेले. म्हणजे ज्या लोकांना भारतात धार्मिक फूट पाडण्याचा डाव आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊन हाणून पाडत होतो, त्यांच्या डावाला आपण त्याच वेळेस खत पाणी घालत होतो का? मोदीजींची पाकनीती भारताचा सन्मान वाढवत होती, तर त्यांची सोशल मीडिया नीती भारताचा सन्मान घालवत होती. कर्नल सोफिया कुरेशी बोलायला लागल्यावर काही भक्त द्वेषाचे मेसेजेस फॉरवर्ड करता करता मोदीजींचा मास्टर स्ट्रोक, मोदीजींचा मास्टर स्ट्रोक म्हणून नाचू लागले आणि मोदी विरोधक मोदीजींचं अभिनंदन न करता हे ये मेरा प्यारा भारत आहे म्हणून नाचू लागले. डोकं ठिकाणावर असलेल्या कुठल्याही माणसाला वेड लागेल अशी अवस्था होती. एका मुस्लिम स्त्रीला प्रेस कॉन्फरन्सला आणलं गेलं म्हणून भक्त मास्टर स्ट्रोक म्हणून मास्टर स्ट्रोक म्हणून नाचत होते. पण याच लोकांनी एक दिवस आधी हिमांशी नारवालला ट्रोल केलं होतं. हिमांशींनी आपला पहलगाम हल्ल्यामध्ये आपला पती गमावलेला होता. तिची चूक म्हणजे तिनं विचारलं होतं की पहलगामला सुरक्षा का नव्हती. तिची अजून एक चूक म्हणजे ती म्हणाली की ज्यांनी हल्ला केला त्यांना शिक्षा करा, काश्मीरी लोकांवर राग काढू नका. इथं अजून एक गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे की हिमांशी नारवालचा पती हा नेव्ही अधिकारी होता. आज सैन्याचा उदो उदो करणारे लोक एक दिवस आधी शहीद झालेल्या नेव्ही अधिकाऱ्याच्या पत्नीला ट्रोल करत होते. आज जे कर्नल सोफिया कुरेशीला सेलिब्रेट करत होते तेच काल पहलगाम हल्ल्यात मारल्या गेलेल्या नेव्ही अधिकाऱ्याच्या हिंदू पत्नीला ट्रोल करत होते. मन विषण्ण करणाऱ्या या घटना आणि त्याहूनही भयंकर असं हे वागणं. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतात हिंदू आणि अल्पसंख्याक यांच्यात दरी नाही हे दाखवायचं आणि त्याच वेळेस राष्ट्रांतर्गत राष्ट्र राजकारणामध्ये मात्र ही दरी कशी वाढत राहील हे बघायचं. पाकवरच्या हल्ल्याचं श्रेय मोदीजींचं असेल तर पहलगाम वर हल्ला झाल्याची जबाबदारी सुद्धा त्यांचीच आहे आणि देशात जे वैचारिक दुफळी माजलेली आहे त्याची जबाबदारी सुद्धा त्यांचीच आहे. अजून एक विचित्र चित्र गेल्या काही दिवसात पाहायला मिळालं. एका बाजूला भारत आणि पाकिस्तान या दोन न्यूक्लिअर देशांमधलं युद्ध टळावं म्हणून सगळं जग प्रार्थना करत होतं आणि त्याच वेळेस सगळ्या मीडियाला आणि सोशल मीडियाला युद्धज्वर चढलेला होता. या सगळ्यांना द्वेष करायचं मुक्त लायसन्स मिळालेलं होतं. या लोकांना न्यूक्लिअर युद्ध म्हणजे काय याची जाणीव तरी होती का? त्यांनाही मारू आणि आपणही मरू अशी भूमिका. या सगळ्या लोकांना मनापासून युद्ध हवं होतं.
आता पाकिस्तान घेऊनच टाका अशा आशयाचे मेसेजेस सोशल मीडियावर फिरत राहिले होते. हे सगळं पाहिलं की वाटतं की भारतामधले राजकीय नेते अत्यंत जाणीवपूर्वक दोन पातळ्यांवर जगतात. एका बाजूला जबाबदार राहून देश चालवायचा आणि दुसऱ्या बाजूला हे असले उत्साही समर्थक सांभाळायचे. एका बाजूला अत्यंत संयमानं सीमेच्या आत राहून स्ट्राईक्स करायचे आणि त्याच वेळेस आता कुठल्याही क्षणी संपूर्ण पाक ताब्यात घेतला जाणार असं नॅरेटिव्ह पसरवायचं. आपापल्या समर्थकांच्या तर्कहीन आणि विवेकहीन वागण्याला राजकीय नेते मुद्दामून खत पाणी घालत राहतात. नाहीतर बाकीच्या बाबतीत तर्कानं वागणारे नेते नेमक्या आपल्या इन्फॉर्मेशन सेल्समधून असे नृशंस आणि तर्कहीन मेसेजेस कसे फिरवत राहतात. राजकारण हा मुख्यतः भावनांचा खेळ आहे हे कुणालाही मान्य करावेच लागेल, परंतु तो फक्त विध्वंसक भावनांचा खेळ नक्की कधीपासून झालेला आहे? मोदीजींना काश्मीरमध्ये शांतता हवी होती, ती आणणार असं ते म्हणाले होते आणि काही प्रमाणामध्ये त्यांनी ती शांतता आणली सुद्धा, हे आपल्याला मान्य करावं लागेल. त्याची फळंही आपल्याला मिळालेली आहे. आज बहुतांश सामान्य काश्मीरी शांततेच्या बाजूने उभा आहे. त्यानं पहलगाम हल्ला झाल्यानंतर पर्यटकांना आधार दिला, मदत केली, पण याच काश्मीरींच्या पोराबाळांना पुढच्या काही दिवसामध्ये आपल्या देशाच्या इतर भागामध्ये ते केवळ काश्मीरी आहेत म्हणून त्रास दिला गेला. हे सगळं काय आहे? खूप पातळ्यांवर परस्पर विरोधी वागणं आज आपल्या देशामध्ये आपल्याला दिसून येत आहे. एक सुजाण नागरिक म्हणून आपल्याला या सगळ्याचा विचार करायचा आहे. हा सगळा वैचारिक गोंधळ फक्त सोशल मीडिया आल्यामुळे झाला आहे का सोशल मीडियाचा फायदा घेऊन हा गोंधळ वाढवला जात आहे? या गोंधळामुळे नक्की कुणाचा फायदा आहे? देशाचा फायदा तर नक्कीच असू शकत नाही, कारण देशाचं कल्याण नीट विचार करणाऱ्या नागरिकांवर अवलंबून असतं. लोकांना त्रास देणाऱ्या, एकमेकांना भिडणाऱ्या या सोशल मीडियावरच्या झुंडी कोणी मुद्दामून तयार केल्या आहेत काय? जो अनुभव आपल्याला काश्मीरमध्ये शांतता आणि समृद्धी आल्यानंतर आला, तो आपल्याला भारतात इतर अल्पसंख्याक लोकांच्या बाबतीत नाही का येणार? आपल्या सगळ्यांनाच विचार करायचा आहे, आपल्यासाठी आणि आपल्या देशासाठी. अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आपल्याला विचार करायचा आहे की एकाच वेळेस जबाबदारी म्हणजे काय हे पूर्णपणे माहीत असलेले नेते हे असं तर्कहीन आणि नृशंस अशा पद्धतीचा सोशल मीडिया का तयार करत आहेत? You be the third umpire. धन्यवाद.